आमच्या इथे गरमागरम वडापाव मिळेल अशी पाटी असलेला स्टॉल बघितला की आपसुकच आपल्या तोंडाला पाणी सुटते. महाराष्ट्रात सर्वत्र मिळणारा हा पदार्थ कधी सुरू झाला, कोणी केला, अशा सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. साधारणतः तो काळ होता 1960चा. बाळासाहेब ठाकरेंनी महाराष्ट्रातील लोकांना दक्षिण भारतीयांप्रमाणे उद्योजक बनण्याचे आवाहन केले. यातून प्रेरणा घेत अशोक वैद्य यांनी दादर स्टेशनाबाहेर एक छोटेखानी स्टॉल लावला. त्यावेळी हजारो कामगार लोक परळ आणि वरळी यांसारख्या उपनगरी भागातील गिरण्यांकडे जात होते. वैद्य यांनी ऑमलेट पाव विकत असलेल्या स्टॉलवर वडा आणि पोहे विकायला सुरुवात केली. वडा पोहे विकता विकता त्यांनी सहजच चवीत थोडा बदल म्हणून पाव आणि चटणीसोबत वडा द्यायला सुरुवात केली. थोड्या कालावधीतच हा सहज केलेला प्रयोग लोकांना आवडला. गरमागरम बटाटा वडा, पाव व सोबत चटणी हे कॉम्बिनेशन लोकांच्या तोंडाला वेगळीच चव देऊन गेला. 1970-80च्या दशकात संपामुळे गिरण्या बंद पडू लागल्या. शिवसेनेच्या प्रोत्साहनाने अनेक गिरणी कामगारांनी स्वतःचे वडापाव स्टॉल सुरू केले. सर्वसामान्यांसाठी खिशाला परवडणारा हा पदार्थ बनवायला तसा सोपा आणि खाण्यास देखील सोयीचा होता. या बटाटावड्याची लोकप्रियता दिवसागणिक वाढू लागली. 1990च्या दशकात अमेरिकन फास्ट फूड मॅकडॉनल्ड्सचे भारतात आगमन झाले. त्याचा विस्तार देखील वेगाने झाला खरा, पण महाराष्ट्राच्या वडापाव वेडापुढे तो फिकाच होता. याचे मुख्य कारण म्हणजे मॅकडॉनल्ड्सचे बर्गर रेसिपीनुसार आणि अनेक उपकरणे वापरून बनवला जातो. या यांत्रिकीकरणामुळे सर्व बर्गरची चव सारखीच असे, मात्र वडापाव याला अपवाद होता. वडापाव विक्रेते त्यांच्या आगळ्यावेगळ्या पाककृती आणि चवींसाठी ओळखले जात. पदार्थ एकच, पण वेगवेगळ्या वैशिष्ट्यपूर्ण चवीचा. काहींना विश्वास बसणार नाही, पण काही वडापाव विक्रेत्यांचे पाव देखील वेगळ्या पद्धतीचे असतात. पाव हे वैशिष्ट्यपूर्ण पद्धतीने तयार केले जातात. त्यावर विशेष खूण देखील असते. असो, या मागणीला मॅकडॉनल्ड्स त्यावेळी पूर्ण करण्यात अयशस्वी ठरले. 2000मध्ये मुंबईस्थित उद्योजक धीरज गुप्ता यांनी आर्थिक संधीचा अंदाज घेत जम्बो किंग ही वडापावची साखळी उघडली. जम्बो किंगची जाहिरात त्यांनी इंडियन बर्गर अशी केली.
जम्बो किंगने एकट्या मुंबईत 75 आउटलेट उघडल्या. दिवसाला साधारणतः 500पेक्षा अधिक वडापाव विकले जात. 2015मध्ये दिग्दर्शक सिद्धार्थ अलंबियन यांनी एक 5 मिनिटाची लघुचित्रफीत वडापाव इंक नावाने केली. ही चित्रफीत अशोक वैद्य यांच्या स्टॉलच्या वडापाव प्रवासावर आधारित आहे. 23 ऑगस्ट हा दिवस जागतिक वडापाव दिवस म्हणून साजरा केला जातो. सर्वसामान्यांपासून ते उच्चभ्रू लोकांमध्ये या वडापावचा एक वेगळाच चाहता वर्ग आहे. प्रत्येकाचा एक वडापाववाला ठरलेला असतो. त्या बटाटा वड्याची चव आणि वैशिष्ट्य ही वेगळेच. 5 रुपयांना मिळणारा वडा 10-12 रुपयांपर्यंत मिळतो. 10 रुपयांपासून ते अगदी 50 रुपयापर्यंतही वडापावचा दर आहे. महाराष्ट्रातील लोकांवरील वडापावचे गारूड हे आजही अगदी होते तसेच आहे, हे मात्र खरे.